भरतीची ऍड आली, चला तर मग आपणही कुठेतरी अकॅडमी जॉईन करूया. अशाने खरंच भरती निघणार आहे का हो? किंवा अशाने खरंच वर्दी मिळणार आहेत का मला? चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी रेवती, Yoddha Career Academy Jeur पुण्यामध्ये आपले स्वागत करते. हा व्हिडिओ फक्त मुलींसाठी आहे, तो पण अशा मुलींसाठी आहे ज्या मुली भरतीची ऍड आल्यानंतर भरती देण्याच्या तयारीला सुरुवात करतात. मग भरतीची ऍड आल्यानंतर ते कुठेतरी अकॅडमीचा शोध घेता, मग अकॅडमी जॉईन करता आणि then त्यांच्या होप असतात की ह्या भरतीत तर मी भरती होणारच. आणि तेवढ्या पिरियडमध्ये त्या भरती नाही झाल्या तर तेव्हा त्यांच्या मनात निराशा येते की मी तयारी केली तरीही मी भरती नाही झाले. हीच ही भरती प्रक्रिया किंवा पोलीस बनण्याच्या प्रिपरेशनची हीच सच्चाई आहे का? का पोलीस बनण्यासाठी एवढेच प्रयत्न लागतात का की भरतीची ऍड आली आणि then तुम्ही प्रिपरेशन स्टार्ट केलं आणि then तुम्ही पोलीस झाले? एवढ्याच प्रयत्नांमध्ये जर पोलीस बनत असेल तर चला मग खरोखरच आपण सर्वांनी फॉर्म भरूया. नाही विद्यार्थी मित्रांनो, कधीही नाही. जर तुम्हाला पोलीस बनायचंय, जर तुम्हाला वर्दीमध्ये यायचंय किंवा जर तुम्हाला वर्दी मिळवायची आहे तर तुमच्यासाठी भरतीची ऍड आल्यानंतर प्रिपरेशन स्टार्ट करणं हा वर्दीचा राजमार्ग कधीही नसेल. त्यासाठी तुम्हाला अगोदर मनात जिंकावं लागेल, then मैदानात उतरण्याची तयारी ठेवावी लागेल आणि then तुम्ही भरतीची प्रोसेस स्टार्ट करू शकता. त्यासाठी फर्स्टली तुम्ही स्वतःच्या मनाशी एक फर्म डिसिजन घ्या की यस, मला पोलीस बनायचंच आहे. मग त्यासाठी जेव्हा पण ऍड पडेल, जेव्हा पण भरती प्रक्रिया स्टार्ट होईल, जेव्हा पण एक ऍडमिशन, जेव्हा पण भरतीची प्रोसेस स्टार्ट होईल, त्या अगोदर तुम्ही स्वतःमध्ये प्रोसेस स्टार्ट करून द्या की यस, मला मॉर्निंगला 2 तास ग्राउंड करायचा, त्यानंतर मला 2 तास स्टडी करायचा. असं करून तुम्ही ग्राउंडचे जे 50 मार्क्स आहे ते तुमच्या हातातले मार्क आहे, ते होता होईल तेवढे कव्हर करा की किती पण कॉम्पिटिशन राहिली की ऑन अन ॲव्हरेज मला 45 तरी आलेच पाहिजे. Then तुम्ही सेल्फ स्टडी स्टार्ट करा, हळूहळू कन्सेप्ट क्लिअरेशन स्टार्ट करा. आणि आजकाल खूप सारे वे आउट तुमच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही जो पण सब्जेक्ट घ्या, तुम्ही भरती प्रक्रियेमध्ये आपल्याकडे रिटर्नसाठी भरती प्रक्रिया ही तुमची 150 मार्कांसाठी असते, त्यात 50 मार्कांसाठी ग्राउंड असतं आणि 100 मार्कांसाठी तुमची रिटर्न एक्झाम असते. त्यात 50 मार्क हे तुमचे टोटली हातातले मार्क आहे. त्यात मुलींसाठी 800 मीटर, 100 मीटर अँड गोळा. Then तुमची रिटर्न एक्झाम होते 100 मार्कांसाठी. त्या 100 मार्कांसाठी तुम्हाला 4 सब्जेक्ट आहे, पर सब्जेक्ट 25 मार्क्स आहे. असे तुमचे 100 मार्कांचं रिटर्न एक्झाम होते. त्यामध्ये हळूहळू तुम्ही क्वेश्चन अगोदर तुम्ही पाठीमागे झालेल्या भरतीच्या क्वेश्चन पेपर बघा, then तुम्हाला त्यात किती येतं, I mean तुमचा किती अभ्यास आहे, त्यात तुमची स्ट्रेंथ काय, विकनेस काय, आधी स्वतःवर त्याचा स्वतःशी ठरवा त्या गोष्टी, सेल्फ अनालिसिस करा, then हळूहळू स्टडीला स्टार्ट करा. बुक्स घ्या, ग्राउंडवरती घ्या, ग्राउंड करा, अकॅडमीचा रेफरन्स घ्या, आसपास तुमची कुठे अकॅडमी असेल तर ते शोधा, अकॅडमीचा रेफरन्स घ्या, स्टार्ट करा. अगोदर स्वतःला पूर्ण तयार करा, स्वतःच्या मनात जिंका, then मैदानात उतरा. मनात जिंकलेली व्यक्ती मैदानात हमखास जिंकणार. आणि मग जेव्हा पण फॉर्म निघेल तेव्हा फॉर्म भरा आणि 100% वर्दी मिळवा. अशा प्रकारे मनातून परिपूर्ण तयारी करून मिशन वर्दीचे स्वप्न सत्यात उतरवा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, अशाच माझ्या सर्व मैत्रिणींच्या मनातील स्वप्नांना उत्तुंग भरारी देण्यासाठी योद्धा करिअर अकॅडमी नेहमी आपल्यासाठी, आपल्या प्रयत्नांसाठी प्रयत्नशील असेल. तुमच्या सक्सेससाठी आम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी आहोत. यासाठी खाली दिलेल्या स्क्रीनवरती जे नंबर आहे त्यांच्यावरती कॉन्टॅक्ट करा. काही डाऊट असेल तेही विचारा. एक वेळेस अकॅडमीला नक्की व्हिजिट द्या. तुमच्या स्वप्नांसाठी आमची साथ नक्कीच असेल. योद्धा नाम ही काफी है. तुमचं ऍडमिशन हीच तयारीची सुरुवात आहे. तुमचे ऍडमिशन आमची तयारी, तुमची साथ आमचे प्रयत्न, एवढंच समीकरण योद्धा. त्यामुळं योद्धा अकॅडमीला भेट द्या, खाली स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे वर्दीचे स्वप्न योद्धा करिअर अकॅडमीच्या माध्यमातून सत्यात उतरवा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.